अरे बापरे झुंबर टाली तर एकदम नवीनच करून टाकली गड्या. हा पुरा माहोलच करून टाकला तुम्ही ना.
हो ना, आमच्या लाईन्या पाटलाला आहे की नाही असं तसं जमत नाही ना. ते म्हणत की आता पाणी पावसाची टाली अजून जगून जाते म्हणत, आता या पाच दहा हजार रुपयाला पाहू म्हणत आणि एवढी साठ पाच साठ हजार रुपयाची टाली खराब होईल. त्यानं त्याच्या कलरिंगले पाठवून दिलं. आता आलो बा म्हटलं, पाहता साडे नऊ दहा वाजून राहिले. चला बा येतो म्हटलं मग मी. आता काय म्हटलं सकून बसून राजा चांगली कन्नड भूक लागेल, सात वाजतापासून जायला एकदम भूक लागली मला. चला येतो मग मी. हा
अरे मला सगळं माहित आहे झुमऱ्या, मी तुझ्यावरच लक्ष देऊन जाऊ ना. मला तुझे एकदम अर्जंट काम होतं ना तुझ्यासोबत, त्याच्याच्यानं मी अटी थांबेला म्हटलं बस स्टँडवर. मला माहीतच तू इतक्या वाजता येतं. मी मी काय म्हणून राहिलो, आपलं एक काम होतं जरसं, हा अर्जंटचं काम आहे. तू कसं आपला माणूस आहे म्हणून मी तुला म्हटलं, नाही तर मी गावातलेले म्हणून राहिलो, पण आपलं कसं आपला दोस्त आहेस तू म्हणून मग मी तुला म्हणून राहिलो.
त्या माझी पटकन आता एवढ्या रात्री कोणतं काम पडलं याने? हा कोणतं काम कोणतं आहे म्हटलं तेच सांगा.
तर मी काय म्हणून राहिलो, ते आपल्या वावरात आहे की नाही सऱ्या पाडा लागतात म्हटलं. हा तर मग मी काय म्हणून राहिलो, चालतं काय? हा चालतं का आता सध्या?
अरे का पागल झाले का राजा? किती वाजून राहिले? साडे दहा अकरा वाजून राहिले का? हा टाइम आहे का सऱ्यान गिऱ्या पाडायचा? ते सगळं पाहिजे असते ना, एकदम सरक्या टिपोर आले पाहिजेत की नाही ते.
तसं नाही ना झुमरे, आपल्या सरक्याचं याचं त्याचं काय करावं लागते. मी काय म्हणून राहिलो, एकदम गुप्त भाषेत ना रे. हा म्हणजे कसं कोणाला काही कानोकान खबर नाही होऊ द्यायची. तू फक्त आपल्या वावरात सऱ्या पाडून दे, तुला काय लागत असेल ते आपण देतो ना. हा
अरे नाही ना शिवलाल भाऊ, फालतू राजा रट्टे खायचे धंदे नाही. हा फालतू जर कोणाला माहित पडलं की नाही तर मला म्हटलं कसं चालू आहे की नाही ते चालणार नाही. हा एवढं बेकार काम आहे म्हटलं ते लाईन पाटील माहिती का तुम्हाला कसं आहेत?
अरे मी सांगतो ना तुले, काही टेन्शन नको घेऊ ना. आपण का आताच निघून राहिलो काय? हा चांगले निघू ना म्हटलं, बारा की एक वाजता मस्त निघू आरामात. ते लोक म्हटलं तू काय जेवण खावण करून घे म्हटलं. हा तुला काय लागत असेल नाईन्टी फायन्टी एक पाहिजे दोन पाहिजे तू सांग, मी घेऊन येतो, काही वांदाच नाही ना मग.
त्या माझी घटकन नाईन्टीचा मेळ लागते आहे की नाही? नाईन्टी लय दिवस झाले पेली नाही ना आता, काय करा काय करा. बरं बरं पा- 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 पाहतो म्हटलं मग येतो म्हटलं मग या आपण चालले जाऊ. हे बा फक्त कसं कोणाला सांगता नका बा, नाही तर कसं पुरा गया माणसानं बरं मला.
काहीच टेन्शन नको घेऊ तू जाय म्हटलं, पहिले जेवण खावण करून घे, मी ते लोक नाईन्टीची सोय लावतो. किती पाहिजे, एक पाहिजे की दोन पाहिजे?
अरे एक अन दोन याच्यात काय होऊन राहिलं आजकाल आपल्याला? मी तीन वर बसलो म्हटलं, तीन ना एकदम तीन पुरा म्हटलं सन्नन देऊ आणि पुरा ना तुमचं काय अशी नशीन ते करून टाकू वावरात. हा
काय म्हटलं तू मग घे पटकन ठेवून दे आणि ते चुपचाप नाही घेऊन ये आपलं सऱ्या पाळायचा.
अरे त्याचं तुम्ही काही बाकीचं काही टेन्शन नका घेऊ ना. ते अवजार फवजार सगळं आपल्याच इकडे आहे, कॉन्ट्रॅक्ट त्याचा आपल्याच घराच्या इकडे ठेवल्यात नाही, आपल्याला कुकडे जा नाही लागत, बस घेतलं की चाल नाही. तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, तुम्ही फक्त तीन नाईन्टी आणा. हा येतो मग मी.
म्हणजे आता आपल्या आता पुऱ्याच्या पुऱ्या सऱ्या पाळणं मोकळं होऊन जातात आहे की नाही. चला आता इले नाईन्टीची सोय लावतो. हम्म असेच पाहिजे म्हटलं आपल्याला बेवडे दोस्त.
अरे जाना म्हटलं शांताराम, जाय बरं तू घरी जाय बरं. पाय बरं का किती वाजून राहिले, साडे अकरा बारा वाजून राहिले तरी लेका तालं तेच की मला सऱ्या गळी पाळणं होतीन, मला वावराची किस्तगारी कधी होईन, मला अमक कधी होईन आणि मला ढमक कधी होईन. अरे काय याच्यातच बा डोकं पागल करून राहिला का मला सगळं.
अरे देवीदासले का खरं आहे ना, मला रातच्यानं झोप नाही लागून राहिली, अनाजाचा तुकडा नाही खात नाही, मला ते गोल नाही लागून राहिलं. म्हटलं हे अबाय रोजच्या रोज येऊन राहिलं की नाही, आता तू पाहूनच राहिला की नाही, एखाद्या दिवशी जर का आलं की नाही मला ते काकरच पाळा लागतात म्हटलं डायरेक्ट. हा पाय ना म्हटलं खरं, हा सकाळी देशील का म्हटलं मग ताले गदे देजो बा. म्या नाही म्हटलं का तुले, तू सांग फक्त, म्या नाही म्हटलं का, म्या म्हटलं काय, मी काय म्हणून राहिलो तुले, तुले जर जोडी नाही भेटून राहिली, हा कोणी जर भेटलं नाही तर आपल्या गदे घेऊन जाय ना, गदे ना पाळ मग कसं रे, आता काय इलाज नाही ना मग. बस झालं मग मी एखादा गडी पाहतो आता उद्या सकाळी, झालं उद्या गदेनच का म्हटलं ते सऱ्या पाळून घेतो मी. चल मग आता घरी चालले जाऊ, पाहिल्या जाते उद्या सकाळचं सकाळी.
अरे हा आहे, अरे शिवलाल भाऊ, अरे मागं नका वळू ना ट्रॅक्टर, आपल्याला पुढे जावं लागते ना, तुम्ही राजा मागं वळून राहिले ट्रॅक्टर.
अरे हा बबन आहे ना, अरे ओ बबन, अरे पुढे लोटणं म्हटलं ट्रॅक्टर, आपल्याला वावरात जा लागते ना, चाल ना लवकर.
चला म्हटलं घ्या लवकर लवकर लोटा, एक खेप कसं गावाच्या बाहेर निघालो की नाही मग ट्रॅक्टर चालून गेला जाते. गावातून असं न्या लागते आपल्याला शांतते. चला घ्या लवकर लोटा.
आले का मस्त बादशासारखा बसला ना आम्हाला का, त्याच्या घरापासून लोटत लोटत आणायला लावून राहिला आणि पुरा मला नंबरी दिसून राहिला हा. हो हो लोटो लोटो, चाल चाल चाल.
त्या माय बहीण तर कुठे चालले रे बा हे एवढ्या रात्री? अरे का रे झुंबर, अरे कुठे चालला म्हटलं एवढ्या रातचा बेरातचा?
मेलाले का हे शांताराम भाऊ कुठून येऊन टपकले रे बा का सांगा. अरे शांताराम भाऊ, अरे काही नाही, हा म्हटलं ट्रॅक्टर बंद पडला होता, हे दोघं जण दिसले मला, मी म्हटलं द्या जरसा धक्का म्हटलं, मग ट्रॅक्टर चालू झाला की मग मी लावून टाकतो तिकडे गोडाऊन मध्ये.
अरे हा इकडे का गोडाऊनचा रस्ता आहे का म्हटलं? हा इकडे आहे का तुझे गोडाऊन?
असंच घरागळ्या या शांतारामचं निराले का ज्यात त्यात ज्यात त्यात निरा तोंड घातल्याशिवाय याचं जमतच नाही. हा कुठे हिंडून राहिला काय मालूम एवढ्या रातचा.
अरे शांताराम भाऊ, अरे ते कसं झालं माहित आहे का, आता इकडे आहे म्हटलं उतार, तर हे कसं ट्रॅक्टर लोटायला इकडे सोपी जाते, तर हे का म्हटलं मी तर या रस्त्याने लोटा जरसं उतारावर कसं दोघं जण आता रातचे कोणी सापडत नाही ना लोट्याला, म्हणून मग या उताराच्या साईडला लोट्याला लावून राहिलं, मग घेऊन जातो एक चालू झाला की करून वापिस घेऊन जातो ना.
बरं बरं मी आटलं कुठे चालले एवढ्या रातचे बेरातचे, लोटू लागू का मग मी लोटू का?
नाही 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 लोटतात ना लोटतात म्हटलं, या तुम्ही या, कुठे चालले म्हटलं तुम्ही, कुठे गेलते एवढ्या रातचे?
तर मी देवीदास बसेल होतो, आता लोक चालू होते आमच्या गप्पा गोष्टी, आता काही ट्रॅक्टर गिक्टर काही भेटून नाही राहिले, सगळे तुम्ही बिझी व्हायला. तर मी आटला आता उद्या डायरेक्ट गदेवरच सऱ्या पाडतो मी, मग त्याच्यासाठी गेलो तुम्ही त्याच्या जोडतो बसलो तर टाइमच झाला.
अरे दिलं असतं म्हटलं उद्या दिलं असतं काढून, पण आता उद्या कसं आता लाईना बदलाच्या सऱ्या घरच्या वावरातल्या काढणार, मग आता ते काय काढून देतील का आपल्याला? हे बा त्याच्यासाठी म्हटलं आपले सरीची मशीन गिशीन लावून ओके करून ठेवलं, पण आता हा चालूच नाही होऊन राहिला.
बरं बरं न्या मग तुम्ही घरी घेऊन जा, पाय बा आता मी तर सकाळ काढतो म्हटलं, गदेनच काढतो मी आता, उपाय नाही भाऊ दुसरा.
हो हो या या या. त्या मायाची आपण बरं झालं गेले बा, नाही तर झालं म्हटलं अटीस पानदान वाजलं होतं पुरं मला आता. <laughs> शिवलाल भाऊ दाखवा म्हटलं, दुसरी पावटी दाखवा आता तुम्ही मला.
अरे बस झालं ना झुंबर, पेली ना तू ना एक पेली ना, हा एक मग घेजो ना आता, झाल्यावर घेजो ना आता बाकीच्या दोन.
<laughs> अरे एकात काय होते, काहीच होत नाही ना म्हटलं एका, हे का चढली का मला एक पावटी म्हणजे काहीच नाही माझ्यासाठी. दाखवा <laughs> दुसरी दाखवा बरं तुम्ही मला.
च्या मायाची खटकट का याला सारखं उभं नाही राहता येऊन राहिलं आणि म्हणते मला काय चढली काय, काच करा बा याचं. अरे थांबणार रे बा झुंबर, मग पेन मग पेन आल्या जायत ना तूच पेन. हा मग फक्त आपल्या एवढ्या सऱ्या पाडून दे, मग त्याच्या बाद दोन्हीच्या दोन्ही घेऊन जाणं म्हटलं तू सोबत.
नाही नाही तुम्ही मला म्हणणं ऐका ना तुम्ही, अरे एक द्या ना तुम्ही, मग पाला कसा ट्रॅक्टर पिटालतो तुम्ही. अहो पाच मिनिटात डायरेक्ट इकडच्या तिकडे. <laughs> द्या तुम्ही पहिले एक अजून देऊन द्या ना, मग लागलं तर एक मग द्या जाता जाता.
देऊन दे देऊन दे जाऊ दे, काय करता आता तू मागूनच राहिला, देऊन दे जाऊ दे.
अरे बबन अरे द्यायला काही नाही ना, त्याच्यात आहेत त्या, आपण आपण थोडी पेणार आहोत ते. हा पण का हा का ट्रॅक्टर का मग का धडा चालवणार आहे काय तुला का आता पाहिलं एकाच पावटीत म्हटलं त्याला त्याचं भान नाही आहे ना काहीच. हा अजून जर पेलात म्हटलं अटीच राहीन बा रात भरून सकून सगळं तमाशा करीन. थांब ना मी का म्हणतो त्याला एवढं करू दे, मग त्याच्या बाद देतो ना मी त्याला, काही वांदा नाही ना एक परी त्याच्यासाठी आणलं आपण. मी काय आणतो झुंबर, अरे तू एक काम कर, तू चालू करून दे, मी आणतो पावटी. हा मी तिकडे झाडाखाली ठेवेला आहे, तू चालू करून दे देतो का.
बरं बरं मी चालू करून देतो, पण म्हटलं आपल्याला कसं पटकन बा म्हटलं नाही एकदम जमत नाही बरं नाही तर मग.
हो हो तू चालू तर कर फक्त, चालू कर, मी आणतोच म्हटलं त्या झाडाखाली ठेवेला मी, मी म्हटलं कुठे खिशात ठेवा, तू चालू कर फक्त, मी आलोच. मग काय एक खेप चालू झाल्यावर मग कुठे येले समजते, मग झालं झाल्यावर देतो सगळं. हो हो चालू कर चालू कर तू.
लेटेक्स पेंटची लाट येणार आहे. भारत तयार आहे. तुम्ही तयार आहात?
एक फोटो सर. सर.
एक खेप चालू झाल्यावर मग कुठे येले समजते, मग झालं झाल्यावर देतो सगळं. हो हो चालू कर चालू कर तू.
काय का शांताराम तुले का जरशी काही सबुरी नाही. आता ट्रॅक्टरवालेचं झालंच असतं एक दोन दिवसात रिकाम पण. हा फालतूचा हासा करून राहिला लेका ताल्या नावाचा, ये गदेवर गदेवर लेका सऱ्या पाडून राहिला. काही होत नाही, जाऊ दे जाऊ दे.
शांताराम भाऊ, आम्ही होता म्हटलं दोघं जण, मी येतो ना म्हटलं तुमच्या म्हटलं गडे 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 आपला दनक दनक हुल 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 हुल.
नाही रे बाबू संकेत, अरे ते का आपले बैल आहेत का बाबू, ते का धडावर आहे का? तेच तर लाता गीता मारतात. पाजा रे म्हटलं बाबू लारा, तू बी पाहिजे, शांताराम तुम्ही पाहिजा. ते गदे म्हटलं लाता हाकालतात बरं. जाऊ दे काय म्हटलं आता लाता हाकलो की तिकडे काही करू, आता काय आपल्या सऱ्या पाळणं आहेत म्हणजे हाय आजच्या तारखेत. चल मग येतो हा, चल रे बाबू लारा. हो हो या तुम्ही, मी आलोच म्हटलं, तुमची न्यायरी गिरी घेऊन येतोच मी मागून, जा तुम्ही पुढे.
काय झालं हो शांताराम भाऊ, कोण हिंडून राहिले इकडे तिकडे? चला ना म्हटलं, हा चला ना आपण आपल्या सऱ्या पाडून घेऊ ना.
हो ना आपण तर आपल्या पाळूनच घेऊ, पण या शिवल्यानं कधी पाळल्या म्हटलं हे सऱ्या? आता काल आलतो ना मी, काल संध्याकाळी आलो ना वावरात चक्कर मारायला, याचं काय कायच्यातच काही नव्हतं ना. हा रातोरात झाले बी सर. माझी कटकट या लोकांचं कसंच करा आता, त्यानं पाळल्या पाळल्या असतील आता त्यानं, आता येईलच काय करावं लागते. अरे जाऊ द्या ना म्हटलं, पाळल्या पाळल्या, आता काय करता मग? अरे तसं नाही रे लारा, अरे बाबा हे सोबतच आहे ना हे, हा काहीतरी मोठा गेम केला बाबू ये ना, ये ना रातोरात सऱ्या कशाच काय पाळल्या गड्या.
हम्म असं आहे ते नाही, तेच तर म्हटलं बबन्या शिवल्या आणि आपला झुमऱ्या एवढ्या रात्री म्हणे ट्रॅक्टर बंद झाला नाही. बरोबर आहे, ते सामान आहे त्याचं सऱ्या पाळ्याचंच होतं. मला गंमतच बयाच नाटकं सांगितले रे देईन, रातच्यानं सऱ्या घेतल्या पाडून. रातच्यानं घेतल्या का पाडून डायरेक्ट? मग तुम्हाला कोण नाही तुमच्या घ्या लागत होत्या पाडून, आणि कायले फालतूचे गदे गदे गिदे आणले राजा, फालतूचे तमाशे केले मग हे. नाही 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 थांब ना थांब ना, झुमऱ्याला सांगतो ना मी कसं काय आता. यायच्या सऱ्या पाडून दिल्या त्याने ट्रॅक्टरानं, आणि मला म्हणत होता की उद्या म्हणे लाईना पाटलाच्या वावरात आहे, आणि इकडे रातच्यानं येऊन यायच्या सऱ्या काढून नाही दिल्या. थांब थांब या झुमऱ्याला सांगतो मी कसं आहे आता घरी जाऊ दे, चला आपण आपल्या सऱ्या पाडून घेऊ आणि आता दाखवतो म्हटलं त्या झुमऱ्याला कसं आहे तुम्ही. का रे लेका काय झुमऱ्या हे तुला सोपते का म्हटलं? हा त्या शिवल्याच्या आणि बबन्याच्या म्हटलं तुनं रातेनं म्हटलं सऱ्या पाडून देऊन राहिला. हा मला वावर का तोडून दूर होतं का? मला तेवढा कोण नाही पाडून दिला तुनं सऱ्या?
च्या मायाची खटखट आता येईल कोणा सांगितलं? अरे हा वावर यांचं जोडच्या जोड आहे की नाही, या वावरात गेले असतील तर दिसलेच असे नाही. अरे आता ते कसं ते तर लय दिवसापासून होतं, मग ते म्हणत घ्या घ्या घ्या, मग आमचं करून दे आमचं करून दे, मग त्याच्या करावंच लागलं बा मग मला.
पुन्हा म्हटलं का रात्रीच केलं ना तुम्ही ना, मला बयाच नाटकं सांगितले तुला की बा मला ट्रॅक्टर खराब झाला आणि हे झालं आणि ते झालं नाही, म्हणजे मला तुम्ही ना हे समजून राहिले ना, मॅड समजून राहिले ना मला तुम्ही.
अरे तसं नाही ना शांताराम भाऊ, अरे किती उशीर झाला असता म्हटलं मग, हा, तीन चार वाजले असते. आणि सकाळून म्हटलं इकडे लाईना पाडलाचं लाईना पाडलाच्या होत्या ना सऱ्या पाडणं. हे बा आता आलो मी, मी म्हटलं आता सावलीत गेले ट्रॅक्टर उभा करतो, मस्त जेवण खावण करतो आणि डबल जा लागते म्हटलं तीन वाजतापासून.
काय लेका झुमऱ्या लेका, मी तुझ्या भरोश्यावर बसलो होतो लेका. हा शेवटी मले शेवटी म्हटलं मले देवीदास भाऊच्या आपले गदे आहेत की नाही, गदेनं सऱ्या पाडा लागल्या. आता काय सांगा तुम्हाला, हा त्या गद्यानं म्हटलं एवढ्या का लाता हाकाल्या, आता मला मला माहित म्हटलं कुठे कुठे लात हाकाली आणि कुठे कुठे नाही तर.
अरे बरं झालं बाबा हे माहित नाही, तीन पावटे दोन जरशा पैसे नाही त्यांच्या वावराचे सऱ्या दिल्या पाडून, नाही तर झालती म्हटलं आपत केली असती शांताराम भाऊन. जाऊ द्या ना म्हटलं आता, आता कुठे टेन्शन घेता, झालं ना झालं ना तुमचं? हा का काही बाकी आहे अजून?
नाही नाही आता तर झालंच ना, आता तर तू म्हणशीलच आता सगळं झाल्या गेल्यावर.
अरे का हो राजा शांताराम भाऊ असं करता का राजा? हा आपला एवढा मोठा जिगरी दोस्ताना राजा, तुम्ही म्हणता की बस झालं मी आता, हा एवढा झालं काय अजून लय बाकी आहे ना.
पण गड्या झुमऱ्या हे तुझे सोबलं नाही म्हटलं मला, मला तेच राहून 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 माझ्या दिमागात तेच येऊन राहिलं की तू माझ्यासोबत खोटा बोलला का रात्री. हा तेवढं मी जर मी आलो असतो सोबत तुमच्या का मला का तेवढं झालं नसतं का? फालतू झाले का दिमाग खराब करून राहिला. जाऊ दे म्हटलं आता मी काय म्हणतो ते पाहिजे बा, आता आपलं ते खळ्यावरचं वावर राहिला त्याच्यात आपले तीन पाच मारा लागते, हा तेवढी तरी मारून देजो.
अरे झाला ना हो, आता कामही कमी आहे ट्रॅक्टर आले, आता आपलं लाईना फाटला झाला की नाही झाला ट्रॅक्टर रिकामा आहे आपला. मग काय मग तुम्ही जे म्हणता ते जटी म्हणतात तटी डबल लागलं टिबल चौबल करून टाकू ना, काही वादा नाही ना.
काय करून टाकतो म्हणतो का, जा आता काम होतं तर कामात पडलं नाही, जाऊ दे आता काय बोला तुले.
जाऊ द्या जाऊ द्या, चला जेवण करायला चालता का म्हटलं, आपल्या घरी चालता का तुम्ही?
नाही बाबा जाय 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 तू जाय, मी जातो, जाऊ दे फेक तिकडे टप्पर.
धन्यवाद मित्रांनो, आपला व्हिडिओ इथपर्यंत पाहण्यास.